मित्रांनो, इलेक्ट्रिक व्हेकलच्या भविष्य आता आपल्या देशाच्या दारात आले. इलॉन मस्कच्या टेसला कंपनीची भारतात एंट्री होणार आहे आणि त्याचा परिणाम फक्त EV मार्केटवर नाही, तर पेट्रोल डिझेल गाड्यांच्या किमतीवर सुद्धा होणार आहे. कसन? चला, सगळं सविस्तर जाणून घेऊया. टेसला बराच काळ भारतीय मार्केटमध्ये येण्याचा विचार करत होती, पण Import Duty, पॉलिसी आणि इन्फ्रास्ट्रक्चरमुळे एंट्री उशीर होत होती. आता मात्र सरकारने EV साठी काही टॅक्स बेनिफिट्स आणि मॅन्युफॅक्चरिंग सपोर्ट जाहीर केल्यामुळे टेस्लाने भारतात आपली गाडी चालू करण्याचा निर्णय घेतला आहे. पहिल्या टप्प्यात त्या गाड्या CBU स्वरूपात येतील, पण पुढे भारतातच मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभारला जाणार आहे. टेसला आल्यामुळे स्पर्धा प्रचंड वाढणार आहे. सध्या भारतीय कंपन्या EV सेगमेंटमध्ये हळूहळू काम करत आहेत, पण टेस्लाच्या तंत्रज्ञानाशी स्पर्धा करण्यासाठी त्यांना आपल्या गाड्या स्वस्त आणि फीचर रिच कराव्या लागतील. याचा परिणाम असा होईल की EVच्या किमती कमी होतील, पेट्रोल डिझेल गाड्यांनाही डिस्काउंट मिळतील आणि चार्जिंग स्टेशनच्या जालन जलद वाढेल. ऑटो इंडस्ट्रीमध्ये एक नियम आहे, स्पर्धा वाढली की किंमत कमी होते. टेसला आल्यावर भारतीय कार कंपन्या फक्त EV मध्ये नाही, तर पेट्रोल डिझेल गाड्यामध्येही किमती कमी करतील. सरकारही EV market वाढवण्यासाठी सबसिडी देईल. त्यामुळे येत्या काही वर्षांत गाडी घेण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा एक गोल्डन टाइम ठरू शकतो. भारतीय ग्राहकांसाठी फायदे: EVच्या कमी रनिंग कॉस्ट, चार्जिंग खर्च पेट्रोलपेक्षा 80% कमी, कमी मेंटेनन्स, पर्यावरणपूरक आणि प्रगत तंत्रज्ञान, ऑटोपायलट, स्मार्ट फीचर्स आणि कनेक्टेड ड्रायव्हिंग. म्हणून मित्रांनो, टेस्लाची एंट्री हा फक्त एक कार लॉन्च नाही, तर भारतीय ऑटोमोबाईल इंडस्ट्रीसाठी क्रांतीचा आरंभ आहे. काही वर्षांत आपण स्वस्त, फास्ट आणि टेक्नॉलॉजी रिच गाड्यामध्ये प्रवास करत असू. तुम्हाला टेस्ला घ्यायची आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा.